नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर सगळं काम वगैरे सगळं आवरून झाले माझं. दोन तीन दिवस काय व्हिडिओ काढला नाही, कारण जरा मोबाईल जरा येड्यागत करत होता. मग त्याला जरा दवाखान्यात दाखवून आणलं. दवाखान्यात त्यांनी दोन दिवस घेतलं, त्याच्यामुळं व्हिडिओ काय आला नाही. आज आणला आहे, तरी म्हणलं पहिला आधी एक व्हिडिओ काढावं. काम वगैरे सगळं आवरलं या. जशी थंडी चालू झाली तशी माझा कान दुखतोय पुन्हा एकदा, थंडीमुळं कान दुखतोय. तर सगळं आपलं आवरून झालं आहे, किचन वगैरे सगळं सगळं काम झालं आहे. पोरी शाळेत गेल्या, हे पण कुरिअर होते ते कुरिअर टाकायला गेले. पोरींना शाळेत सोडलं, कुरिअर टाकलं आणि परत मी काय जातील कामावरती आणि परत लग्नाला पण जायचं आहे त्यांना. तर त्यांचं आज दिवसभराचं असं नियोजन आहे. आणि मला पण आज जरा तयारी करायची आहे, गडंगण करायचं आहे, थोडक्यात केळवण करायची आहे. आमच्या वस्तीवरती छकुलीचं लग्न आहे, तर तिच्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे जेवायला. आता चा लग्न आहे म्हणल्यानंतर आपलं असं गोडचंच करायचं आहे, चपाती भाजी, पनीरची भाजी करायची, चपाती, वरण भात, खीर वगैरे असं करायचं नियोजन आहे माझं. तर आज ती संध्याकाळी तिला बोलवा म्हणते आहे. आज दुपारपासून स्वयंपाक करते, मग चारच्या पुढं सात साडेसात वाजूस तर येईल ते. तर असं आहे नियोजन. बऱ्याच जणांनी व्हिडिओला कमेंट केल्या, व्हॉट्सअपला बघितलं, ताई व्हिडिओ का टाकाना, व्हिडिओ का टाकाना, म्हणलं एक व्हिडिओ काढावं. कारण की फोन कसं, फोन चांगलाच होता बरं का, पण ते जरा सॉफ्टवेअर वगैरे मारायला आला होता, जरा कॅमेरा वगैरे त्याचा पुसून आणला. काय झालं होतं माझं, ज्यावेळी लोणचं करायचं काम चालू असायचं ना, त्यावेळी अनुष्काकडून का चिवकडून असं मी तेलाचं पातेलं ठेवलं होतं, थंड झालं होतं तेल आणि ते तेलातच अख्खा मोबाईल पडला होता. त्याच्यामुळं जरा तो येड्यागत करत होता. तर आता म्हणलं जरा दाखवूनच आणावं म्हणून मग टाकला होता नीट करायला. त्याच्यामुळं नाही नाही मग त्यांच्याकडे तर फोनच नाही व्हिडिओ काढायला, आणि माझा होता तो पण बिघडला होता. म्हणून मग ते म्हणलं दोन तीन दिवस जातील, पण नीट करून आणणं पण गरजेचं आहे. त्याच्यामुळं चला तर जावं लागेल लाकडीला, दुकानाला जावं लागेल, बाजार वगैरे आणावं लागेल. बाजार म्हणजे बाकीचे मसाले वगैरे सगळं काही आहे, पनीर वगैरे आणायचे आहे. आणि पुलाव राईस करायला जरा तांदूळ आणावं म्हणते दावतचं. झाडांवरती पाणी सोडलं आहे तिकडं गरगरीत, तर झाडं करावं म्हणलं, कारण परत मी तीन चार दिवस लाईट नव्हती, नसते आमच्या इकडं दिवसाची, त्याच्यामुळे झाडांवरती पाणी सोडलं आहे. झाडं पण चांगली मस्त झालेत, मोठी व्हायला लागले. तर कंपनीचं काम आपलं आहे तिथं स्टॉप आहे, कारण की मिस्त्रींला सवड आहे तर ह्यांना नाही, ह्यांना सवड आहे तर मिस्त्रींला नाही. ह्या दोघांच्या वादात काम राहून जाते आमचं, असं होतंय.
चला, वरची रूम पण सगळी एकदा आवरून घ्यायची आहे. सगळे पडदे आणलेत, पडदे लावून घ्यायचे इथं. सगळं झाले बरं का, पण थोड्यावर राहिले. मालक काय म्हणतात ना, घरचा कारागीर असल्या असंच असतं, तसं काम आहे. कारण की पडद्याची फिटिंग वगैरे करणारे तेच आहेत ना. मग ते क मला तर कधी ते पडदे बसवीन असं झाले जवळजवळ. हे वरची पूर्ण काच आणि वरची रूम, त्याला पण बरेच पैसे गेले ते पडद्यांना, पण ते काय बसवायचं नाव घेणं तर जायचे मोटर बंद करायला मला. मोटर बंद करायची कारण जवळजवळ दोन अडीच तास झालं पाणी चालू आहे आंब्यावरती, त्याच्यामुळं कपड्याचा धोका यांनी अजून ढीक टाकलाय धुईला. पण माझे कपडे धुवून झाल्यानंतर मग ती कन्नी कपड्यातनं काढल्या, म्हणलं उद्या धुईला येत्या. आज भरपूर होती, टॉवेल वगैरे सगळं धुईचं होतं म्हणून त्यांची ठेवली तशीच. असू द्यात तर लागते तयारीला, जाते आता लाकडीला जाऊन बाजार वगैरे आणते, कोथिंबीर वगैरे आणते जरासा भाजीला, पनीर वगैरे पण आणायचे. पनीर मस्त तिकडं मावशीच्या इकडं मिळतं, पण आता एम I D सीत कोण जायचं. हे गेलेत, हे कधी येणार संध्याकाळी सहा सात वाजता येतात का आठ वाजता येतात. म्हणून आपल्या म्हणलं इथं जाऊन घेऊन यावं आणि आपली आपली तयारी करावी. छानसं एखादं काहीतरी गिफ्ट वगैरे, मस्त साडी वगैरे आणावं, असं चाललंय नियोजन. तर बघूया आता संध्याकाळी येईल व्हिडिओ कसं आहे काय. असू द्यात, बाय.